नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण काय करावं आणि काय करू नये, तसंच नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करत असतो, तर तो ग्रंथाचं पारायण कसं करावं आणि का करावं या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण कोणते महत्त्वाचे असे नियम आहेत ते पाळणं खूप गरजेचं आहे हे सुद्धा पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, 3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये कलशाची स्थापना करतो बघा. तर नवरात्रीच्या दिवशी आपण जर आपल्या घरामध्ये कलशाची स्थापना केली ना, तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि देवी दुर्गा मातेची कृपा आपल्यावरती नेहमी राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे, मात्र यात चित्रा नक्षत्र निषिद्ध मानलं जातं. तर पहिल्या दिवशी जेव्हा आपण प्रतिपदाच्या दिवशी घरामध्ये आपल्या कलशाची किंवा प्रतिस्थापना करणार आहोत, तर ती प्रतिस्थापना करत असताना आपल्याला चांगला मुहूर्त म्हणजे शुभ मुहूर्त पाहणं खूप गरजेचं आहे आणि विधीनुसार करणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरा दिवस दिवसातून दुसरा नियम म्हणजे दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी, सकाळ आणि संध्याकाळी न चुकता आपल्याला आरती करायची आहे. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटीनाद करत देवींच्या आरती कराव्यात. किमान 5 आरत्या तरी आपण दररोज नित्यनियमाने घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ या वेळेमध्ये करू शकतो किंवा करावीच. मैत्रिणींनो, आपण या काळामध्ये 9 दिवसाच्या काळामध्ये आपण माता दुर्गा सप्तशतीचं पठण करतो बघा. माता दुर्गेचं मंत्र आणि स्तोत्र जपसुद्धा करत असतो. तर दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचं पठण करायचं. यामुळं तुम्हाला पूजेचं पूर्ण फळ मिळतं. आणि जर तुम्ही दुर्गा सप्तशती हा ग्रंथ वाचणार असाल, याचं पारायण करणार असाल, तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने दुर्गा सप्तशती पारायण कसं करावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती तुम्हाला मिळून जाईल. आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. या दुर्गा सप्तशती ग्रंथाचे फक्त 14 अध्याय असतात. याचं तुम्हाला पठण नित्यनियमाने 1 अध्याय किंवा 2 अध्यायसुद्धा तुम्ही करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे. आता या 9 दिवसाच्या काळामध्ये जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खायचं आणि आत्मसंयम ठेवायचा. कुणाचाही रागराग करायचा नाही, कुणाचेही कटू वचनांनी निंदा करायची नाही. तसंच काय होतं की आपण उपवास तर करत असतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवास केल्याचं पूर्ण फळ मिळत नाही. म्हणून या काळामध्ये आपण शांतता धारण करावी, मौन धारण करावं. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असतं, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे काय होतं, आपली आत्मशुद्धी होत असते आणि तपस्यासह आत्मसाक्षणासाठी सुद्धा हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसंच या दिवसामध्ये सर्वत्र सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता जास्त असतं, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. तर नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो आणि हे ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून वाचू शकता, असं केलं किंवा ऐकू शकता. असं केलं तरीसुद्धा आपल्याला वाचल्याचं फळ मिळतं, कारण याच्यातले उच्चार जर करणं शक्य होत नसेल तर मोबाईलवर लावून मोबाईलबरोबर आपण हे वाचन करू शकतो. दुर्गा सप्तशतीचं पठण हे नवरात्रीमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, आवर्जून करावी. वर्षातून 2 वेळा ही सेवा करण्यानं आपल्याला भाग्य लागतं, ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. या दिवसांमध्ये या ग्रंथांचं पठण करणं अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती मिळवून देतं, म्हणून या ग्रंथांचं पठण तुम्ही नक्कीच करा. पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिलं पाहिजे. विशिष्ट म्हणजे या काळामध्ये दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना स्थळं देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो आणि त्यामुळे आपलं मन देखील प्रसन्न राहतं. नवरात्रीच्या दिवसामध्ये काय करू नये तर या गोष्टी आता आपण पाहूयात. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझू देऊ नका आणि ती विझणार नाही याची खबरदारी घ्या. आणि जर चुकून वात विझली तरी अशुभ किंवा चुकीचं काहीतरी घडणार असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं, त्यामुळे त्याचं चुकीचा अर्थ तुम्ही काढू नयेत. आपण चित्रपटामध्ये, टीव्हीमध्ये पाहतो त्यावेळी असं चित्रीकरण केलेलं असतं आणि आपली मानसिक भावना ही तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत जातो, त्यामुळं आपल्याला तसं वाटतं. वात विझले किंवा दिवा विझणे आपल्याच निष्काळजीपणामुळे होऊ शकतं. विझणार नाही याची काळजी घेणं आपल्या हातात आहे, फक्त एवढीच आपण काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण उपवास पकडला असेल तर पूर्णपणे उपाशी राहू नका, कारण उपवास जर करणं जर तुम्हाला शक्य असेल तर करा, पण जर शक्य नसेल तर तुम्ही जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत. पूर्णपणे उपवाशी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नका.
उपवास केला किंवा नाही केला तरी मांसाहार करू नका आणि मद्यपानसुद्धा करू नका. तसंच तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात या 9 दिवसाच्या काळामध्ये. नवरात्री दरम्यान तुम्ही दाढी करू नका, केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर बोलू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा. कारण ध्यानानं तुम्ही स्वतःला आनंदी ठेवू शकता. घर आनंदी कसं राहील याकडे तुम्ही लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेलं घर माता भगवतीला खूप आवडतं आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होत असते बघा या काळामध्ये. नवरात्रीच्या दरम्यान आपण उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीनं देखील लसूण, कांदा, मांस यांचं सेवन करू नये. शक्य झालं तर या नियमांचं पालन तुम्ही अवश्य करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. जर तुमच्या घरामध्ये कलशाची स्थापना केली असेल, अखंड ज्योत असेल तर देवीचं जागरण ठेवलं जातं बघा. तर घर कधीही रिकामं सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं. घराला अगदीच कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण घरातली कुठेच जाऊ नयेत. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे याचं भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीनं घरी अवश्य थांबावं. आता नवरात्रीच्या काळामध्ये आपण काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी आपण लाल, पिवळ्या रंगाचे, हिरव्या या रंगाचे कपडे घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य मानला जातो आणि हल्ली नवरात्रीमध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करत असतात बघा. उपवास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट किंवा बेल्टचा वापर करू नये. या दिवसांमध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूंचा वापर करायचा नसतो. त्यामुळं चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यतः तुम्हाला टाळायला हवा. या दरम्यान ब्रह्मचर्याचं देखील पालन करणं आवश्यक आहे. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फळं खावीत, तर या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान 9 दिवसांपर्यंत आणि मिठाचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये भगर, भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिराचे फळ, भेंडी, सेंध मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणं याचं सेवन करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचा पठण करताना कोणाशी बोलू नये. असं केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. आणि स्तोत्र जे आहेत, मंत्र जे आहे त्याचं पठण करत असताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचं आहे. यामुळं आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असलं पाहिजे. आपल्याला आपलं मन इतर चर्चांमध्ये किंवा इतर विषयांमध्ये गुंतलेलं नसावं. तर मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते आणि घरातील वडील झाल्या व्यक्तींना अपमानसुद्धा करू नये. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी शक्यतो तुम्ही टाळा. घरातील वातावरण प्रसन्न ठेवा आणि घरातील प्रत्येक स्त्रीचा तुम्ही आदर करा. घरातील स्त्रियांना दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूपी ही माता भगवती असते. तर ही माहिती पूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.